आप देख रहे हैं times 24 news.
त्रिपुरी पौर्णिमा काकड आरती सोहळ्याची सांगता. दैनिक जन संग्राम प्रतिनिधी प्रमोद झिवड, समुद्रपूर. दिनांक 5 नोव्हेंबर 2025. ब्रह्ममुहूर्तावर मंदिरात घुमणारा काकड आरतीचा गजर भक्तिभावाने भरलेला असतो. वायगाव हळद्या येथील शिव मंदिर, हनुमान मंदिर आणि ज्ञानेश्वर महाराज मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी काकड आरती सोहळ्याची सांगता भक्तिमय वातावरणात झाली. शिवशक्ती भजन मंडळ लक्ष्मण धावडे, हरिपाठ भजन मंडळ विनायकराव येवले, हनुमान भजन मंडळ रामदासजी तुराळे आणि संत सावता भजन मंडळ प्रमोद झिबड, विनोद श्रावणे यांच्या वतीने कोजागिरी पौर्णिमा ते त्रिपुरी पौर्णिमा असा अख्खा महिना हा भक्तिमय उपक्रम चालतो. दररोज पहाटे 5 वाजता उठा उठा हो सकळीक वाजे स्मरा गजमुख मंगलाचरणाने कार्यक्रमाची सुरुवात होते. त्यानंतर भूपाळी, काकडा भजन, वासुदेव, जोगी, आंधळे, पांगूळ, गौळणी, महाआरती, पसायदान आणि हरिपाठ या भक्तिगीतांनी वातावरण पवित्र होते. पहाटेच्या शांत, प्रसन्न वातावरणात घुमणारे हे आरतीचे सूर भक्तांच्या मनाला आनंद, समाधान आणि भक्तिभाव देतात. या ठिकाणी श्री रामदासजी महाराज दिने यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. काल्याचे कीर्तन ह भ प श्री देवीदास वैद्य महाराज रा. बर्फा यांच्या अमृतवाणीतून काल्याचे कीर्तनाला सातसांगत मृदंगाचार्य गणेश महाराज झाडे खंडाळा, गायनाचार्य श्री राजयुजी महाराज कळमकर, श्री पांडुरंगजी चौधरी, श्री शंकरराव आत्राम, श्री प्रमोद झिबड, श्री विनोद श्रावणे, श्री बाबाराव श्रावणे, श्री देवरावजी चिकणे आणि शिव मंदिर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष श्री प्रमोद खडतकर, उपाध्यक्ष श्री शरदराव श्रावणे, सचिव श्री प्रफुल्ल श्रावणे, ललित कुंभरे, प्रफुल्ल श्रावणे, सुनील श्रावणे, योगेश श्रावणे, भूषण घुमडे, श्रीकांत शेंडे, नरेश शेंडे, अंकुश शेंडे, महादेव धावडे, अंकुश धावडे, प्रवीण धावडे, राहुल वाके. शिव मंदिरमध्ये तुळशी विवाह आणि घरोघरी मोठ्या उत्साहाने पार पडला. गेल्या अनेक वर्षांपासून वायगाव हळद्या येथे ही परंपरा अखंड सुरू असून गावकऱ्यांच्या सहकार्याने भव्य महाप्रसादाचे नियोजन केले.
ती अधिक सुंदर आणि उत्साहवर्धक बनली आहे. या सोहळ्यामुळे गावात भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
काम जो आहे, कारण काम ज्याच्यामध्ये असलं ना, ते नरकाचे तीन द्वार आहे. त्रिविधम तो कसा आहे? नरकात नेणारा.
याची कोण करील विषय ओढी भुलाला जीव, याची कोण करील कीव.
विषय ओढी भुलले जीवा, याची कोण करील कीव.
विषय ओढी भुलले जीव, याची कोण करील कीव.
पाहुणी ठावा नरदेही, विषय ओढी भुलले जीव, विषय ओढी भुलले जीव, याची कोण करील कीव.
विषय ओढी भुलले जीव, याची कोण करील कीव.
ओढी भुलले जीव, याची कोण करील कीव. अरे, कोणी कीव करणार नाही. आणि विषय इतके वाईट आहे महाराज, इतके वाईट आहे विषय. विषयांचे करी ध्यान, त्यास तो संग लाभला, संगातुनी फुटे काम, क्रोध कामात ठेविला, क्रोधातुनी जडे हात, स्मृती लोपली, स्मृती लोपे बुद्धिनाश, बुद्धिनाशात प्रणश्यति. ध्यायतो विषय स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. सर्व वाटोळ केल्याशिवाय राहत नाही का? काय केलं ना, फक्त विषयाचं नुसतं मनामध्ये जर चिंतन केलं तर ह्या एवढ्या साऱ्या गोष्टीचा अनर्थ जो आहे तो अनर्थ ओढवल्याशिवाय राहत नाही महाराज. अनर्थ ओढवल्याशिवाय राहत नाही. मग विषयाचं चिंतन जे आहे ते करू नये. चिंतन कोणाचं करायचं? भगवंत.
चंद्रापती रोहिणी सावित्री पती सत्यवान जनकी नारायणा काली रुक्मिणी मालिका तो सुखदे तो आनंद वरसी धरा तैसी शोभे सरस्वती गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलं सावधान.